शिवसेनेतल्या ठाकरे गटाचे नेते सुधाकर बडगुजर यांच्यासाठी भाजपमधला प्रवेश पक्षाच्या प्रदेश पातळीवरच्या नेत्यांनी सुखकर केला, पण त्याचवेळी शिस्तीच्या पक्षात राहून पुढची वाटचाल खडतर असल्याची गोड शब्दांमध्ये जाणीव देखील करून दिली गेली. जुना इतिहास विसरा, आता बडगुजर यांना भाजपच्या नीतिनियमाप्रमाणे काम करावं लागेल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. यातच बरंच काही आलं. त्यामुळे आता पुढच्या काळात सुधाकर बडगुजर यांना भाजपाची शिस्त झेपेल का असा प्रश्न निर्माण झाला. यावरच बोलूयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहताय bakharlive. अखेर परवा संजय राऊत यांचे निकटवर्तीय समजले जाणारे सुधाकर बडगुजर हे स्थानिकांचा विरोध झुगारून भाजपावासी झाले. मात्र आता जुना इतिहास विसरा, आता बडगुजर यांना भाजपच्या नीतिनियमाप्रमाणे काम करावं लागेल असं म्हणत फडणवीसांनी पक्षात पाऊल ठेवताच बडगुजरांचे कान टोचले. शिवसेनेच्या ठाकरे गटात किंवा अगदी मूळ शिवसेनेत सुधाकर बडगुजर ज्या पद्धतीनं स्वकेंद्रित राजकारणाची वाटचाल करत होते त्या पद्धतीनं भाजपामध्ये आल्यानंतर एवढी स्वकेंद्रित राजकारणाची वाटचाल बडगुजरांना करता येणार नाहीये. याची व्यवस्था प्रदेश पातळीवरून आणि नाशिक शहर पातळीवरून होण्याची दाट शक्यता आहे. कारण मुळातच शिवसेना आणि भाजपा यांच्या कार्यपद्धतीमध्ये मूलभूत फरक आहे, भेद आहे. शिवसेनेमध्ये आधी ठाकरेंचं चालायचं, आता एकनाथ शिंदेंचं चालतं. त्या पलीकडे फारसं कोणाचं चालवून घेतलंही जात नाही. पण स्थानिक पातळीवर एखाद्या नेत्यानं रेटून स्वतःचं नेतृत्व प्रस्थापित केलं तर शिवसेनेमध्ये त्याला हात देखील लावला जायचा नाही. सुधाकर बडगुजर यांच्या बाबतीत त्यांनी हे खरं करून दाखवलं. एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे एकमेकांपासून अलग झाल्यानंतर बडगुजरांनी नाशिकमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा झेंडा एक हाती तोलला होता. त्यांनी आपल्या पद्धतीनं स्वतःचं नेतृत्व शिवसेनेत रेटून मोठं केलं होतं. त्यात कुणी दुखावलं किंवा सुखावलं तर त्याची फारशी फिकीर केली नव्हती. भाजपा आणि मनसेबरोबर लढताना त्यांनी आक्रमकता कायम ठेवली होती. महापालिकेत स्वतःचा स्वतंत्र इंटरेस्ट निर्माण केला. त्यामुळे बडगुजर यांनी शिवसेनेत मोठी चलती होती. आता शिवसेनेतून बाहेर पडून सुधाकर बडगुजर भाजपासारख्या संघटनात्मक बांधणीला महत्त्व देणाऱ्या पक्षात आलेत. त्यामुळे त्यांना शिवसेनेत केली तशी रेटून राजकीय वाटचाल करता येणं कठीण आहे. स्थानिक आमदारांचा विरोध डावलून भाजपाच्या प्रदेश नेत्यांनी बडगुजरांना प्रवेश जरूर दिला असेल. त्यासाठी वाल्याचा वाल्मिकी, जुना इतिहास विसरा वगैरे बाताही केल्या असतील. पण स्थानिक पातळीवर सुधाकर बडगुजर यांना एकट्यानं निर्णय घेऊ देणं हे भाजपामध्ये कदापि होण्याची शक्यताच नाहीये.
बडगुजर यांना भाजपाच्या पक्षशिस्तीत राहून काम करावं लागणार आहे. आपली जुनी कार्यपद्धती आणि कार्यशैली बदलावी लागणार आहे. प्रत्येक निर्णयासाठी प्रदेश नेत्यांची संमती लागणार आहे. ज्याची सवय बडगुजरांना आधी नव्हती ती आता त्यांना लावून घ्यावी लागणार आहे. सुधाकर बडगुजर यांचं व्यक्तिगत राजकारण मोठं करण्यासाठी भाजपनं त्यांना पक्षात प्रवेश दिलेला नाहीये. भाजपाला नाशिकमध्ये शंभर पेक्षा जास्त नगरसेवक निवडून आणायचे, त्यासाठी बेरजेचं राजकारण म्हणून बडगुजर यांना पक्षात घेतलंय. महापालिका निवडणुकीत बडगुजर यांनी ही बेरीज जमवून आणली तर ठीक, अन्यथा भाजपसारख्या सध्याच्या बलाढ्य पक्षात असे कितीतरी बडगुजर आले आणि कितीतरी गेले याची गिणतीही कुणी करत बसणार नाही, अशी स्थिती आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात बडगुजर यांना भाजपची शिस्त पाळावीच लागेल. त्या शिस्तीचं पालन करणं बडगुजरांना जमणार आहे का? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.